नमस्कार, Earthkathaa या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बाहेर पडलो आहोत भ्रमंतीला. महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्यासाठी, समाजासाठी चंदनासारखी झिजलेली अनेक माणसं होऊन गेली. त्यांचे पुतळे उभारणं, जोराजोरात ढोल वाजवत त्यांच्या जयंत्या साजऱ्या करणं म्हणजे त्यांचं स्मारक खऱ्या अर्थाने असतं का हो? याचं उत्तर आपल्याला नाही असंच मिळतं. स्मारक असायला हवं ते त्या पुरुषांच्या विचारांचं. ही कल्पना उचलून धरली ती ग गप्पांचा उपक्रमाचे संस्थापक असलेल्या जितेंद्र वैद्य यांनी आणि सुरू झाली आमची भ्रमंती.
काय भ्रमंती. आम्ही सगळे निघालोय गागोदेला. भ्रमंतीकर से हाय.
जोरदार उत्साहात आमची सहल सुरू झाली आणि आमचा पहिला पडाव पडला हिरव्यागार झाडामध्ये लपलेल्या yusufmeherali सेंटरच्या परिसरात. युसुफ मेहरअलींचं नाव घेताच मला आठवतात महात्मा Gandhiji ंनी दिलेल्या दोन घोषणा, सायमन गो बॅक आणि क्विट इंडिया. या दोन्हीही घोषणांमुळे उभा भारत पेटून उठला असला तरी या घोषणा Gandhiji ंना सुचवण्याचं काम त्या घोषणांचे उद्गाते होते yusufmeherali. मंडळींना सणसणीत भूक लागली होती, त्यामुळे आधी गरम गरम बटाटे वडे, पोहे, चहा याच्यावर ताव मारला आणि नंतर आम्हाला भेटायला आले तिथलेच कार्यकर्ते श्री देवीदास पाटील. आमचा नाश्ता आटपल्यावर थोडाशा गप्पा मारून आम्ही सगळेजण yusufmeherali सेंटर परिसरामध्ये विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थिनींसाठी कुठले प्रकल्प चालवले जातात, कुठल्या कार्यशाळा घेतल्या जातात याची माहिती घेतली.
टेक्निकल एज्युकेशन, त्याच्यामध्ये इलेक्ट्रिकलचं ट्रेनिंग दिलं जातं.
सोलार पण आहे का?
हाऊस वायरिंग, हा.
आता इथं.
खरा तो एकची धर्म, खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म. जगी जे हीन ती पतित, जगी जे हीन ती पतित, जगी जे दीन पद दलित, जगी जे दीन पद दलित, तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म. प्रभूची लेकरे सारी, तयाला सर्वही प्यारी, तयाला सर्वही प्यारी, कुणाना तुच्छ लेखावे, कुणाना तुच्छ लेखावे, जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म, खरा तो एकची धर्म खरा तो एकची धर्म.
Pen खोपोली रस्त्यावर वसलेल्या भारतरत्न आचार्य विनोबा भावे यांच्या गावाच्या म्हणजे Gagode बुद्रुकच्या दिशेनं आमचा प्रवास पुढे सुरू झाला. याच गागोदेच्या खिंडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यानं कल्याणचा खजिना लुटला होता. पुढे आंग्रे सरदार यांनी 1807 साली पेशवाईत सरदार असलेले नरसिंह कृष्णराव भावे यांच्या नावे पराक्रम गाजवल्याबद्दल Gagode गावची सनद त्यांच्या नावे करून दिलेली होती. आचार्य विनोबा भावे यांचा जन्म 11 सप्टेंबर 1895 रोजी Gagode बुद्रुक इथे या घरामध्ये झाला. त्यांच्या जन्मघरातून 6 एप्रिल 1959 साली Sarvoday आश्रमाचा प्रारंभ झाला. विनोबा लिहितात, आश्रमात आम्हाला विश्वहितानं अविरोध सेवा करायची आहे. विनोबांचे विचार आणि त्यांचं कार्य हेच त्यांचं जिवंत स्मारक आहे. ही भूमिका प्रारंभापासून निश्चित झाली आणि त्यामुळे या जन्मघराचं रूढ अर्थाने स्मारक केलं नाही. गेली अनेक वर्ष अनेक पूर्णवेळ कार्यकर्ते तिथे राहतात आणि सातत्यपूर्वक विनोबाजींच्या विचारानुसार सामाजिक काम करत असतात. विनोबाजींच्या जन्मखोलीत त्यांचं हे पूर्णाकृती तैलचित्र आहे. त्यांच्या वापरातल्या वस्तू, त्यांच्या हस्ताक्षरातली पत्र आहेत. त्यांचं पोस्टाचं तिकीट आहे. भावे कुटुंबाला 1807 साली Gagode गाव इनाम दिलेली मूळ सनदही इथे आहे. 1817 सालचा एल्फिन्स्टनचा सैन्य नेण्यासाठी दिलेला परवाना आणि शेतात सापडलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मूळ नाणंही आहे. पूर्वी शाळा शाळांमधून विद्यार्थ्यांना Geetai शिकवली जात असे. त्याची आठवण आम्हाला इथे आल्यावर झाली. विनोबाजींनी त्यांच्या आईसाठी मराठीमध्ये भगवद्गीतेचा अनुवाद समश्लोकी Geetai या नावाने केला. याच गीताईतल्या कर्मयोगाचं पठण या सुंदर खोलीत बसून विनोबाजींच्या शिल्पासमोर करताना मन समाधानानं भरून घेतलं.
या जन्मघराभोवती सुमारे 1 एकर जमीन आहे. आश्रमातले कार्यकर्ते इथे भात, वरी, नाचणी, हळद अशी पिकं घेतात. विनोबांनी Bhoodan, ग्रामदान, समयदान, संपत्तीदान याद्वारे सर्वोदयाचा विचार समाजात रुजवला. त्याच सर्वोदयी विचारांची रुजवण कशी होत गेली हे विजय दिवाण यांनी आम्हाला समजावून सांगितलं. विनोबांच्या या परंपरेला देहदानाचा विचार जोडून घेऊन त्याच्या प्रचारासाठी देहदान ही पुस्तिका देखील प्रकाशित करण्यात आलेली आहे. अनेक लोकांनी देहदानाचं संकल्पपत्र इथे भरून दिलं आहे. विनोबाजींचे वडील म्हणजे नरहर भावे, बंधू बाळकोबा आणि शिवाजी भावे या तिघांसारख्या अत्यंत बुद्धिमान आणि व्युत्पन्नांच्या सहवासात विनोबाजी घडले. आधी बडोदा, त्यानंतर काशी असे टप्पे पार करत ते महात्माजींच्या सहवासात कसे आले? बॉम्बचं प्रशिक्षण घ्यायला येणारे विनोबा हे सर्वोदयी कसे झाले? Bhoodan यज्ञातली त्यांची जागतिक कामगिरी किती लोकविलक्षण धैर्याची होती, हा सगळा इतिहास आम्हाला तिथे गेली अनेक वर्ष राहून ठामपणे काम करत राहणाऱ्या विजय दिवाण यांच्याकडून ऐकता आला. अर्थकथामध्ये अशा अनेक अनवट परंतु अर्थपूर्ण वाटांवर भटकंतीसाठी आपण यापुढेही जाणार आहोत. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा. yusufmeherali सेंटर आणि विनोबा भावे यांचं जन्मस्थान या दोन स्थळांना जास्तीत जास्त जणांनी भेट द्यावी यासाठी माझा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि माझं चॅनलही सबस्क्राईब करा.